कृष्ण हरी. आम्ही आलेलो आहोत गजानन महाराजांच्या मठात. तर आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन. तर इकडे बघू शकता, हे आहेत आमच्या स्वरालीताई, दीपालीताई, मुलं. हे बघा. तर आता आम्ही दर्शन घेणार आहोत. तर इकडे बघू शकता, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आज खूप गर्दी आहे. तर इकडे बघू शकता शिव. तर आरती चालू असल्यामुळं बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. तर दरवेळेस एवढी गर्दी नसते, पण आज प्रकट दिन असल्यामुळे खूप लोक येतात दर्शनासाठी. तर बघू शकता तुम्ही, दर्शनासाठी अशी लाईन लागलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही दर्शनाचीच लाईन आहे पूर्ण. इकडे बघू शकता तुम्ही, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे.
त्रिभुवनी मस्तक तुझ्या माऊली, नाम घेतो तुझे गजानन माऊली. वरद हस्त लागो तुझ्या सकळास, सुखी ठेवा सदैव
बघू शकता तुम्ही, सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे.
हा, चला आता खाली.
हाय हाय.
चल, हात धरा.
दर्शन करताना शूट करता आलं नाही. बाहेर आलो आणि दर्शन करून आता बघू शकता इकडे अनन्या. इकडे बघू शकता तुम्ही, दर्शनाला पण नंबर आहे. छान असं डेकोरेशन केलेलं आहे मंदिराचं. इकडे चालू आहे प्रसाद.
हा, हा. दरी मी त्यांना
असा प्रसाद वगैरे घेतला आणि नंतर आलो आम्ही.
द्या पाडू.